राहुल गांधी यांची जीभ छाटणाऱ्याला अकरा लाख रुपये बक्षीस देण्यात येईल, असं वादग्रस्त विधान शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी केले. याला आता विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी जशास तसं उत्तर दिलं आहे.
हेच विधान समजा एखाद्याने केलं की नरेंद्र मोदींची जो जीभ छाटेल त्याला एकवीस लाख देणार, याच्यावर भारतीय जनता पार्टीने काय कारवाई केली असते? तीच कारवाई राहुल गांधींच्या संदर्भात जे वक्तव्य केलं त्याच्यावर व्हावी, अशी आमची भूमिका आहे.
ही जी वादग्रस्त अशी विधानं येत आहेत सातत्याने, हे टोकाचं विधान आलं संजय गायकवाड, त्या व्यक्तिमत्वाबद्दल काय मत आहे?
संजय गायकवाड विषयी मी या पत्रकार परिषद बोलावं असं काय व्यक्तिमत्व ते नाही आहे, असं माझं मत आहे.
पण राहुल गांधीचं जे मूळ विधान आहे ते काय तुम्ही सहमत आहात का त्याच्यात?
राहुल गांधी असं बोललेले नाही. आपण जर पूर्ण स्टार्ट टू एंड राहुलजींचं वक्तव्य जर ऐकलं, पाहिलं, उलट भारतीय जनता पार्टी आत्ता सत्तेवर आलेली आहे. काँग्रेसची सत्ता वर्षानुवर्ष या देशात होती. त्यांनी सातत्यानं दर दहा वर्षाला जी आरक्षणाची मर्यादा काँग्रेसनेच वाढवलेली आहे आणि आताच्या घडीला सुद्धा अजूनही ज्या वर्गाला आरक्षण आवश्यक आहे ते दिलंच पाहिजे, ही भूमिका आमची पण आहे. परंतु असं एखाद्या वेळेस असं आपण एखादं म्हणू शकतो की यार देशात आरक्षण द्यायची स्थितीच येऊ नये अशा प्रकारची स्थिती निर्माण होण्याची गरज आहे ना.
आरक्षणावर पुन्हा एकदा राज्यात खास करून मराठवाड्यात पुन्हा ते युद्ध सुरू होत आहे. मनोज जरांगे पण आजपासून आरक्षण उपोषणाला बसत आहेत आणि त्यांना विरोध करण्यासाठी ओबीसीचे नेते वाघमारे आणि हाके सुद्धा उपोषणाला बसत आहेत. तेच कसं पुन्हा सुरू होत आहे.
मला असं वाटतं सरकारने याच्याविषयी भूमिका स्पष्ट करण्याची गरज आहे. शिवसेनेने याच्याविषयी सुस्पष्ट भूमिका माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी संभाजीनगरातच व्यक्त केलेली आहे. सरकार उलट जातीयवाद फोपावा, समाजा समाजात भांडणं निर्माण व्हावे, वितुष्ट निर्माण व्हावे असाच प्रयत्न सरकारमधील सगळी मंडळी करतायत आणि म्हणून हे आंदोलन होत असताना यांच्या भूमिकेचा विचार सरकारने करून याच्यावर तातडीनं पावलं उचलावे अशा प्रकारची भूमिका आम्ही सातत्यानं ठेवलेली आहे.
मुख्यमंत्री म्हणाले की मला गुलाबी होण्याची गरज नाही, माझ्या कपड्यांचा रंग पांढरा, तो कुठल्याही रंगाला फेल करू शकतो, कोणातही मिसळू शकतो.
<laughs>
अजितदादांच्या पिंक पिंक कोटावर त्यांनी ती टिप्पणी केलेली आहे आणि अजितदादा म्हटले की पांढरा रंग मलाही आवडतो. काय चाललंय रंगावरून सरकारवर?
हे बघ, हे सगळं सरकार यांनी गुलाबी वापरा का पांढरं वापरा, हे पूर्णपणे काळं सरकार झालेलं आहे. याचा पूर्ण कारभार काळा आहे. जर तुम्ही या सरकारचा दोन अडीच वर्षाला कारभार पूर्णपणे काळा, यांनी गुलाबी घाला, हिरवे घाला, निळे घाला, पिवळे घाला का पांढरे घाला, पण यांचा आतून सगळ्यांचा रंग काळा आहे सुस्पष्टपणे सांगेल.